आज आपण पावभाजी कशी करणार हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. आपण आलं लसूण पेस्ट एकत्र करून घेतलेली आहे. त्यानंतर पा सात ते आठ हिरवी मिरची, एक टोमॅटो, एक बटाटा, थोडेसे पाव किलो वाटाणे आणि दोन गाजर, चवीपुरतं मीठ, मिरची पावडर, धनिया पावडर, गरम मसाला, गोडा मसाला, जिरं, मोहरी, हळद. हे पहा, आता आपण अशा प्रकारे सगळ्या भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. बटाटा आपण साली सकट घ्यायचा आहे. आता आपण ह्याला दोन ते तीन शिट्ट्यामध्ये शिजवून घेऊया. आता अशा प्रकारे आपण ही भाजी शिजवून घेतली आहे. आता आपण ती एकदा मॅश करून घेऊया पूर्ण व्यवस्थित मिक्सरमध्ये. अशा प्रकारे आपण आता ही पूर्ण भाजी एक मिक्सरमध्ये मॅश करून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेऊया. आता आपण यामध्ये मोहरी टाकून घेऊया, थोडंसं जिरं टाकू. जिरं मोहरी व्यवस्थित तडतडलं आहे. आता आपण त्यामध्ये कांदा टाकून घेऊया बारीक चिरलेला. यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया. आता यामध्ये आपण हळद टाकू थोडी, थोडी धनिया पावडर, थोडा गरम मसाला, थोडा गोडा मसाला, थोडा हा आपला घरचा मसाला आणि लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त प्रमाणात टाकू शकता. थोडंसं मीठ चवीनुसार. आता आपण हे सगळे मसाले दोन मिनटं तेलामध्ये फ्राय करून घेऊया. बघू शकता मसाल्याला किती व्यवस्थित तेल सुटलेले आहे. आता आपण ह्यामध्ये ही जी मॅश केलेली भाजी आहे ही टाकून घेऊया. आता आपण हे एकत्र करून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे आता मी इतक्या प्रमाणामध्ये पाण्याचं प्रमाण घेतलेलं आहे. ही भाजी जरा घटसरच छान छान दिसते आणि लागते पण तशीच चांगली. ही जास्त पातळ नाही करायची पावभाजीची भाजी. आता ह्याच्यामध्ये तुम्ही वरतून बटर किंवा तूप टाकू शकता, साजूक तूप. आता माझ्या मुली खात नाही त्यामुळे मी ह्याच्यामध्ये बटर वगैरे काही टाकणार नाही आहे. त्याने ह्याला वेगळीच टेस्ट येते अजून. आता आपण ह्याला एक पाच ते सात मिनटं एक वाफ आणून घेऊया. मग आपली ही भाजी खाण्यासाठी तयार आहे. अशा प्रकारे आपली आता ही पावभाजी खाण्यासाठी तयार आहे. त्याबरोबर आपण अमूल बटर लावून पाव असे गरम केलेले आहेत व्यवस्थित. टोमॅटो, कांदा आणि काकडी हे आपण ह्या पावभाजीबरोबर आता खाणार आहोत.